नमस्कार मित्रांनो, आज आपण तुम्हाला दाखवणार आहे की Anti Kick Bar कसं काम करतो ते. तर ह्यो कशासाठी वापरतो आपण? जो दोरीनं जनावरांना भाला बांधतो आणि जनावर तरीही लाथा मारतं. आता ही जी गाय आहे ती एवढी लाथा मारते की धाराला बसून देत नाही. तर आता आपण 2 मिनिटात तुम्हाला कसा भाला लावायचा ह्या अँटी किक बारचा ते सांगतो. पहिल्यांदा काय करायचं, हा जो भाग आहे तो गायच्या इथं जांगत बघा, लगेच पाय उचलायला सुरुवात करते.
बघू.
गायच्या इथं जांगत लॉक करायचा आणि हा जो वरचा भाग आहे तो वरती लॉक करायचा. झाला भाला आपला लॉक.
बरं, एवढंच.
येस, हे पाय मागे चल.
ह्या पायानं लाथ मारते, त्या पायानं मारू शकते का आता?
ते पाय उचलती पण तिला लात मारायचं नाही.
पलीकडचा.
हा, उचलते पाय तो. आता हा पाय ती एवढाच हलवू शकते, तिला वरती पाय हलवा येत नाही.
बरं, लाथ मारायची बरीच इच्छा होती हा, पायच उचला येईना.
ते काय करायची, रशी जरी बांधली तरी नाचायची रशी खाली कर.
हां, आणि रशी पाडायची,
रशी सोडायची ती म्हणजे अर्धा तास जायचा तिलाच.
धार काढायला अर्धा तास जायचा. आणि तो भाला वापरला किंवा Anti Kick Bar वापरला की किती मिनटं धार निघते?
ती आता हिचं दूध कमी आहे ना, लवकर पटकन निघते, 5 मिनिटात पण शकते तिला.
5 मिनटात पण होती.
हे असं पहिल्यांदा पानवायला पण ती उभी राहायची नाही, पळायची इकडं तिकडं.
बरं.
भाला जरी बांधला त्या रशीचा तरी पुढे एकानं धरायचं तिला पॅक आवळून, आणि माणसाने तर धार काढताना मशीन पण पॅक धरायची, मशीनवर लात मारायची.
बरं,
आता दाखवतो काय करायला लागतंय ते. आपण तिला मशीन लावून इकडे तिकडे फिरू शकतो. पलीकडचा पाय उचलला,
पाय उचलला पलीकडचा.
आता हे पाय उचलते, लात मारायची, आता जागेनं मारायला लागला.
नंतर भाला बसला की तिला एक माणूस लागायचा ही मशीन धरायला, लात मारायची मशीनवर. आता आपण झालं मोकळं. आता आपण ही काही पानावायची.
आतापर्यंत थाय थाय नाचून मोकळी झाली असती.
मग तिला तिथं पुढे लूज केली.
आता फक्त धरायला लागतंय नावाला.
ते पण ती ती आहे म्हणून तिथलं आम्ही दोघातलं कोण पण उभं राहिलं तरी धरायला लागत नाही. आता आपण पाहणार
तर अशा प्रकारे ह्या अँटी किक बारचा आपण
सर सर
आणि त्या रुद्रांचा व्हिडिओ.
वापर कसा करायचा ते बघितलं. चला bye bye bye, thank you sir.
आता आपण काय करणार, तिला पानावणार.
हां, अच्छा,
आपला टाइम किती वाचला, तिला अर्धा तास लागायचा, तिचं सगळं होईपर्यंत तिला थांबायला लागायचं.
बरं.
आता हिला पानावलं, तिचं दूध झालं की लगेच मशीन तिला लावायचं आपण.
मग राहिलेलं दूध काढायला लागतं ना थोडं मशीनमधनं. मशीन सगळं दूध काढत नाही 100%, तर त्यातलं राहिलेलं थोडंसं दूध जे आहे ते काढायला लागतं. आणि ती काय लात मारते, पण सगळं काढेल दूध, थोडंसंच निघालं. लात मारायचा तिने प्रयत्न केला पण काय लात मारली नाही, मारताच आली नाही आणि मोकळं गेलं गायला. दीक्षित इकडे बघा, कसं वाटतंय?
लय भारी वाटते.
दीक्षित डेअरी फार्मचे मालक स्वतः धार काढताना.